हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या सोमवार आठ डिसेंबरच्या एपिसोडमध्ये एकदम भयानक धक्कादायक असा ट्विस्ट आलाय. मग नेमकं असं घडलंय तरी काय? मैत्रिणींनो, आपल्याला माहिती आहे की सखीला सरकारने चॅलेंज दिलंय की तू एक महिना सखी सदन चाळीमध्ये जाऊन राहायचं आणि आपल्या सखीला हेच हवं होतं. तिला सरकारच्या सोनेरी पिंजऱ्यातून सखी सदन चाळीमध्ये मुक्त विहार करायचा होता. त्यामुळे ती खूप खुश झाली. तिने बॅग भरली आणि कान्हाबरोबर सखी सदन चाळीत पोहोचली. पण तेथे गेल्यावरच तिला आयुष्यातील सगळ्यात मोठा धक्का बसलाय. तिने ज्या गोष्टीचा कधी विचार केला नव्हता अशी गोष्ट तिच्याबरोबर घडलीये. सखीला असं वाटलं होतं की चाळीत गेल्यावर दाभाडे मावशी तिचं आईप्रमाणे स्वागत करेल, ओवाळेल, गृहप्रवेश करून घेईल. परंतु त्याच दाभाडे मावशीने स्वतःचा खरा रंग दाखवलाय आणि सखीला चक्क चाळीमध्ये येण्यापासून, गृहप्रवेश करण्यापासून थांबवलंय, तिला चाळीतून हकलून लावलंय. मग दाभाडे मावशीने असं का केलं? सरकारने तिला ब्लॅकमेल केलं की मग सरकारचीच ती एक प्यादी आहे, दाभाडे मावशी सरकारसाठीच काम करते. मग हा ट्विस्ट नेमका आहे तरी काय? हे रहस्य नेमकं आहे तरी काय? हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सरकार सखीवर खूप चिडलेली असते आणि म्हणते, सखी तू तुझा इगो कुरवाळत बसलीये, पण तुला हे समजत नाहीये की तू सही न केल्यामुळे माझं आणि माझ्या कंपनीचं किती मोठं नुकसान होतंय. माझं आणि माझ्या कंपनीचं सोडून दे, परंतु या कंपनीवर हजारो लोकांची आयुष्य अवलंबून आहे. आपले शेअर होल्डर्स असो, प्रमोटर्स असो, कंपनीमध्ये काम करणारे वर्कर्स असो, जोपर्यंत तू ह्या प्रॉपर्टीच्या पेपर्सवर सह्या करणार नाही कोणतंच काम पुढे सरकणार नाही. आणि ती लोकं आपल्या कंपनीच्या जीवावर जगतात, त्यांच्या घरात अन्न शिजतं, त्यांच्या मुलांची शिक्षणं होतात, पण तुला त्याचं काही देणं घेणं नाहीये. तुला फक्त तुझ्या सुखाचा विचार पडलाय. तू तुझा इगो कुरवाळत बसलीये आणि मी हे होऊ देणार नाही. तुझ्यामुळे माझ्या कंपनीचं खूप मोठं नुकसान होतंय. मागील अनेक वर्ष रात्रंदिवस मेहनत करून मी हे कामत एम्पायर उभं केलंय आणि मी तुला त्याचं नुकसान करू देणार नाहीये, माझ्या बिझनेसचं नुकसान करू देणार नाहीये. त्यामुळे गुपचूप या कागदांवर सह्या करायच्या आणि संपूर्ण प्रॉपर्टी माझ्या नावावर करायची. हे ऐकून घरातील सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. सखी खूप चिडते आणि सरकारला म्हणते, कधीतरी या प्रॉपर्टीबद्दल, या बिझनेसबद्दल, या पैशांबद्दल विचार करणं सोडून बाहेरच्या जगाकडे पहा ना. या बाहेरच्या जगामध्ये जिवंत माणसं आहे ज्यांच्या मनात भावना आहेत, एकमेकांबद्दल प्रेम आहे, आदर आहे आणि पैशांपेक्षा जास्त मला ते महत्त्वाचं आहे. सरकार, तुम्ही फक्त पैशाचा, बिझनेसचा, डीलचा, प्रॉपर्टीचा विचार करता, पण स्वतःच्या मुलीचा विचार कधी केलाय का? माझ्या भावनांचा विचार कधी केलाय का? खरं तर तुम्हाला सरकारच म्हटलं पाहिजे, कारण माझ्यासमोर जी उभी आहे ना ती माझी आई नाहीये, ती फक्त सरकार आहे, सरकार, जिला माझ्याविषयी काहीच प्रेम नाहीये. आणि खरं सांगायचं ना जेव्हा कधी तुम्ही माझ्याशी चांगलं वागता तेव्हा माझ्या मनात संशय येतोच की सरकारला माझ्याकडून काहीतरी हवं असेल, म्हणूनच त्या माझ्याशी चांगलं वागल्या. आज सुद्धा जेव्हा मला समजलं की तुम्ही मला रक्त दिलंय, माझा जीव वाचवलाय, तेव्हा माझा गोड गैरसमज झाला की माझ्या आईच्या मनात माझ्याविषयी प्रेम आहे म्हणून तिने मला रक्त दिलं, माझा जीव वाचवला. पण आत्ता मला कळतंय की याआधी मी जो विचार करायचे ना तोच योग्य होता. तुम्ही फक्त मी या प्रॉपर्टीच्या पेपर्सवर सह्या कराव्यात, संपूर्ण प्रॉपर्टी तुमच्या नावावर करावी म्हणून माझा जीव वाचवला, म्हणून मला रक्त दिलं. आणि मला हवं तरी काय होतं? सरकार, तुम्ही मला प्रेमाने जवळ घेतलं असतं, मिठी मारली असती ना, तर या प्रॉपर्टीच्या पेपर्सवर सह्या काय, मी माझा जीव तुम्हाला दिला असता. पण तुम्हाला ते नाही जमणार. तुम्हाला जमतात फक्त कट कारस्थानं. स्वतःच्या हाताच्या बोटांवर माणसांना कसं नाचवायचं, त्यांचं आयुष्य कसं कंट्रोल करायचं यातच तुम्हाला खूप मजा येते ना, आणि त्यामुळेच तुम्ही या नालायक माणसाबरोबर माझं लग्न करून दिलंय. असं म्हणून सखी ही कान्हाकडे पाहते आणि म्हणते, माझी एवढीच इच्छा होती की स्वतःच्या कष्टाने पैसा कमवणारा, मला सुखी ठेवणारा नवरा मला मिळावा, पण तुम्ही ती सुद्धा माझी इच्छा पूर्ण नाही होऊ दिली. या तुमच्या प्यादाला माझ्या आयुष्यात पाठवलं, मला फसवून त्याने माझ्याशी लग्न केलं. तुम्ही दोघांनी माझी फसवणूक केली आहे आणि तुम्ही या माझ्या फसवणुकीमुळेच मी या पेपर्सवर सह्या करणार नाहीये. माझं स्वप्न तरी काय होतं? मला त्या सखी सदन चाळीमध्ये जाऊन राहायचं होतं, जेथे माझ्यावर प्रेम करणारी माणसं होती, मला माया लावणारी माणसं होती. मला हे तुमची प्रॉपर्टी, हे तुमचं ऐश्वर, हे मला काही नकोय. मला फक्त प्रेम हवंय, माया हवी आहे आणि माझ्या प्रेमाची माणसं हवी आहेत. त्यामुळे तुम्ही माझा खूप मोठा विश्वासघात केलाय, मला फसवलंय आणि आता मी या कागदांवर सह्या करणार नाही. असं म्हणून सखी चक्क ही फाईल फेकून देते. सरकारच्या तळपायाची आग मस्तकातच जाते. कान्हासुद्धा चांगलाच घाबरतो. सरकार तिची मूठ आवळते आणि चक्क सखीवर हात उचलते, परंतु ती सखीच्या थोबाडीत मारत नाही. त्यामुळे सगळेच खूप घाबरतात. सखी आणि सरकार दोघीही एकमेकींकडे टस्सलने पाहत असतात. सरकार आपला हात थांबवते, सखीचा हात पकडते आणि म्हणते, काय भिकार स्वप्न आहे तुझी, या इतक्या मोठ्या ऐश्वर्यात जगायचं, इतक्या करोडोंची मालकीण आहे तू, आणि तुला त्या घाणीमध्ये जाऊन राहायचंय का, त्या चाळीमध्ये जाऊन राहायचंय का? तुला माहितीये का, दोन दिवस सणासाठी तेथे जाऊन राहणं वेगळं आणि आयुष्यभर त्या घाणीत राहणं वेगळं. तुझं जेवढं बाथरूम आहे ना तेवढं त्या चाळीमध्ये रूम्स असतात, हे तुला माहितीये का? तू कशी राहणार आहे तेथे? जन्मापासून सोन्याचा चमचा तुझ्या तोंडात आहे, तुला त्या चाळीत राहणं शक्यच होणार नाहीये. आणि तू येथे नाश्त्याला बसतेस ना, तेव्हा तुला जे नाश्त्याला पदार्थ मिळतात ते पदार्थ एक एक महिना रिपीट होत नाही, तुला रोज नवीन काहीतरी खायला मिळतं. पण त्या सखी सदन चाळीमध्ये तुला काल रात्री बनवलेलं अन्न सकाळी तसंच गरम करून खावं लागेल, तोच तुझा रोजचा नाश्ता असेल.
आणि तू म्हणतेस ना की मी त्या चाळीत राहू शकते, कशी राहणार आहे तू? येथे तू डिझायनर कपडे घालते, फॅशनेबल कपडे घालते, एकदा घातलेले कपडे पुन्हा परत कधीच घालत नाही. तेथे तुला थिगळं लावलेली कपडे घालावे लागतील. येथे तू नळाखाली हात ठेवला की सेन्सरचे नळ असतात, नळ आपोआप चालू होतो, आपोआप बंद होतो, पण तेथे नळ कायम गळतच असतात, पाणीही येतं की नाही माहीत नाही. आणि अशा ठिकाणी तुला जाऊन राहायचंय. येथे तू जितकी लक्झरी अनुभवते ना, ती लक्झरी तुला तेथे कधीच मिळणार नाहीये. येथे अन्न, वस्त्र, निवारा हे सगळं तुला फुकट मिळतंय, जगात कोणालाही मिळत नाही इतकं चांगलं मिळतंय. पण तेथे हे सगळं मिळवण्यासाठी तुला खूप स्ट्रगल करावं लागेल. येथे माझ्या बंगल्यात एसीमध्ये बसून आईस्क्रीम खाता खाता इतक्या मोठ्या मोठ्या गोष्टी करायला, ज्ञान पाजायला काही नाही लागत. जेव्हा तू त्या सखी सदन चाळीत राहशील आणि घामाने चिंब होशील, तुला गरम होईल ना, तेव्हा तुला या सोनेरी पिंजऱ्याची आठवण येईल, माझ्या बंगल्याची, माझ्या पैशांची, माझ्या लक्झरीची आठवण येईल. बोलायला खूप सोपं आहे सखी, पण दोन दिवस सुद्धा तू त्या सखी सदन चाळीमध्ये नाही राहू शकणार, त्या घाणीत तू नाही जगू शकणार. हे सगळं ऐकून सखीला मोठा धक्काच बसतो. कान्हा हा सुद्धा खूप दुःखी झालेला असतो. सरकार ही सखीला जाणीव करून देते की लहानपणापासून ती जशी जगलीये त्याप्रमाणे तिला सखी सदन चाळीमध्ये नाही राहता येणार, नाही जगता येणार. आणि हे प्रेम, आदर, माया हे सगळं थोतांडे. शेवटी पैसा हे सगळ्यात मोठं सत्य आहे आणि सखीला त्या सखी सदन चाळीमध्ये नाही राहता येणार आहे. पण हे सगळं सखीला नाही पटत. सखी सरकारला म्हणते, सरकार तुम्ही विसरताय का, तुमचं जरी माझ्यावर प्रेम नसलं ना तरीसुद्धा मी तुमचीच मुलगी आहे. आणि ज्या प्रकारे तुम्ही प्रत्येक गोष्ट सिद्ध करून दाखवता, एखादी गोष्ट ठरवली की ती पूर्ण करून दाखवता, तसंच मी सुद्धा काही मनाशी ठरवलं ना तर ते पूर्ण करून दाखवते. तुम्ही मला म्हणताय ना की मी सखी सदन चाळीत नाही राहू शकणार, सर्वाई नाही करू शकणार, पण मी ते करून दाखवणार. मग तुम्ही मला एकदा सखी सदन चाळीत पाठवून तर पहा, मी तेथे राहून दाखवेलच. हे ऐकून सरकारला मोठा धक्काच बसतो. सरकार गप्प बसते, एक शब्दही बोलत नाही. सखी सरकारला म्हणते, काय झालं, सरकार घाबरल्या का? मी सखी सदन चाळीत राहू शकते असं तुम्हाला कुठेतरी माहिती आहे, त्यामुळे तुम्ही मला तेथे पाठवत नाही आहात. सरकारला खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, मी सरकार आहे सरकार, मला नाही भीती वाटत, भीतीला सुद्धा माझी भीती वाटते. चल तुला त्या सखी सदन चाळीत जाऊन राहायचंय ना, मग मी तुला चॅलेंज करते, एक महिनाभर त्या सखी सदन चाळीमध्ये जाऊन राहायचं. जर तू त्या एक महिन्यात सखी सदन चाळीमध्ये राहू शकली तर तू म्हणशील ते, आणि जर नाही राहू शकली तर मी म्हणेल ते. तुला हे लग्न मान्य करावं लागेल. यानंतर आयुष्यभर कधी डिवोर्सचा विषय नाही काढायचा आणि या प्रॉपर्टीच्या पेपर्सवर तुला सह्या कराव्या लागतील.
हे ऐकून सखीला आणि घरातील सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. सरकारने सखीला चॅलेंज केलेलं असतं, सखी सदन चाळीत एक महिना राहून दाखवायचं. कान्हाला सुद्धा जबर धक्काच बसतो, पण सखी मात्र चांगलीच खुश होते. सरकार तिचा हात पुढं करते तेव्हा सखी म्हणते, मला तुमचं चॅलेंज मान्य आहे, मी एक महिना सखी सदन चाळीमध्ये राहून दाखवणार आणि मी सर्वाईव्ह सुद्धा करून दाखवणार. सरकार म्हणते, एवढं सोपं नाहीये, तुला काय वाटतं तू तेथे राहशील आणि येथील सगळी लक्झरी अनुभवशील, माझा पैसा खर्च करशील, तुला माझा एक पैसा सुद्धा मिळणार नाही. या कामत एम्पायरची कोणतीही सुविधा न वापरता तुला त्या सखी सदन चाळीमध्ये राहून दाखवावं लागेल, तरच तू हे चॅलेंज जिंकशील. सखी म्हणते, मला तुमच्या पैशांची गरज नाहीये, मी कोणतीही लक्झरी न वापरता, तुमचा एकही नवा पैसा न वापरता सखी सदन चाळीमध्ये राहून दाखवणारच. हे ऐकून सरकारलाही मोठा धक्काच बसतो. या दोघीही एकमेकींशी हात मिळवतात आणि हे चॅलेंज ॲक्सेप्ट करतात. सखी आणि सरकारच्या या चॅलेंजमुळे कान्हाला मोठा धक्काच बसलेला असतो, कारण त्याला हे काही आवडलेलं नसतं. पण सखी मात्र चांगलीच खुश असते. सखी कान्हाला म्हणते, कान्हा आत्ताच्या आत्ता दाभाडे मावशींना कॉल कर आणि त्यांना सांग की त्यांची सखी ही सखी सदन चाळीमध्ये येतेय, गृहप्रवेशाची तयारी करा. सखी खुश असते, परंतु कान्हा मात्र दुःखी असतो, कारण कान्हाला सरकारला बर्बाद करायचंय, त्यासाठीच तो घरजावई बनलाय आणि सखी सदन चाळीमध्ये जाऊन त्याचं हे ध्येय कधीच साध्य होणार नाहीये. त्यामुळे तो सखीला म्हणतो, सखी मॅडम तुम्ही खूप घाई करताय असं तुम्हाला वाटत नाहीये का? तुम्हाला आजच डिस्चार्ज मिळालाय, तुम्ही आजच घरी आला आहात आणि कोणतंही चॅलेंज पूर्ण करण्यासाठी माणसाला फिजिकली आणि मेंटली स्ट्रॉंग राहावं लागतं आणि तुम्ही दोन्ही नाही आहात. मी तर म्हणतो काही दिवस आराम करा, तूप रोटी खा, जाडजूड व्हा, बऱ्या व्हा आणि मग आपण सखी सदन चाळीत जायचं की नाही याचा विचार करूया. हे ऐकून सखी खूप चिडते आणि कान्हाला म्हणते, मला माहीतच होतं तू मला तेथे घेऊन जाण्यास तयार नाही होणार, कारण तुला येथे राहायचंय ना, मी माझी तब्येत सुधरवेल आणि तोपर्यंत तू ही लक्झरी अनुभवशील, त्यासाठीच तू येथे राहायला आलाय ना, घर जावई बनलाय, तू नको येऊ माझ्याबरोबर, मी माझी माझी जाते सखी सदन चाळीमध्ये. हे ऐकून कान्हाला मोठा धक्काच बसतो. सखी ही कान्हा आणि सरकारला ठणकावून सांगते की आता सरकारने मला चॅलेंज दिलंय आणि मी ते ॲक्सेप्ट केलंय, मी पुढील एक महिना सखी सदन चाळीमध्ये जाऊन राहणार, तेथे सर्वाईव्ह करणार, हे चॅलेंज जिंकणार आणि मग त्यानंतर मी कायमची सखी सदन चाळीमध्येच राहणार असा निश्चय सखी करते. तर इकडे सखी सदन चाळीमध्ये संपूर्ण चाळीतील लोक साईबाबांना नमस्कार करतात. चाळीत सुद्धा ही बातमी पोहोचलेली असते की आता सखी पुढील एक महिना या चाळीतच राहणार आहे. त्यामुळे चाळीतील बायका देवाचे आभार मानतात की आम्ही प्रार्थना केली आणि साईबाबांनी ती ऐकली.
तर सावंत काका चिडून म्हणतात, वा रे वा, तुम्ही प्रार्थना केली, मग काय साईबाबा आमचं ऐकत नाही का? मी सुद्धा प्रार्थना केली होती. जान्हवी म्हणते, काका ठीक आहे, तुम्ही प्रार्थना केली, साईबाबांनी तुमचं ऐकलं, पण मला याचा जास्त आनंद होतोय की सखी आता या चाळीत येऊन राहणार आहे आणि आपण तिची खूप काळजी घ्यायची. ती बरीसुद्धा झाली आणि तिची इच्छासुद्धा पूर्ण झाली. तर दाभाडे मावशी त्यांना समजावून सांगते, सखी अजून पूर्ण बरी झालेली नाहीये, तर सरकारने सखीला जाणून बुजून लवकर घरी आणलंय. आपल्याला सखीची खूप काळजी घ्यावी लागेल, तिचे खूप लाड करावे लागतील. सावंत काका म्हणतात, तुम्ही काळजीच करू नका दाभाडे मावशी, मी तिची खूप काळजी घेईल. आपण सखीला एकदम ठणठणीत बरं करू आणि ती येथे खूप खुश राहील. जान्हवी विचारते, पण कान्हा येणार आहे की नाही? तर दाभाडे मावशी सांगते, आता दोघांचं लग्न झालंय, मग जेथे नवरा तेथे बायको, जेथे बायको तेथे नवरा, त्यामुळे ते दोघे येतील. चला आपण त्यांच्या स्वागताची तयारी करूया. आणि सगळेजण पुन्हा एकदा साईबाबांना नमस्कार करतात आणि सखी कान्हाच्या स्वागताची तयारी करतात. तर इकडे कान्हा आणि सरकार हे दोघेही सरकारच्या रूममध्ये असतात. सरकार खूप चिडलेली असते आणि म्हणते, हे सगळं काय घडलंय, मला तर वाटलंच नव्हतं की असं काहीतरी घडेल, या गोष्टीचा अंदाजच नव्हता. तर कान्हा म्हणतो, हो हो, सगळं खूपच गडबडीत झालंय, मला तर त्या सखी सदन चाळीमध्ये जायचंच नाहीये, पण नाईलाज झालाय, काय करावं ते कळतच नाहीये. तर सरकार चिडून म्हणते, कळत नाहीये म्हणजे मी तुला एवढा पैसा देते ते काय काही कळत नाही म्हणून देते का? तुला कळायलाच हवं. कान्हा विचारतो, पण सरकार आता मी काय करणार आहे? तुम्हीच तर सखीला चॅलेंज दिलं आणि तुम्ही खूप मोठी चूक केली आहे. सरकार चिडून म्हणते, मला माझी चूक नको सांगू, आता तुझेही कर्तव्य आहे की लवकरात लवकर सखीला त्या चाळीतून येथे परत आणायचं. तर कान्हा म्हणतो, ते काही मला शक्य दिसत नाही, कारण तुम्ही चाळीतील लोकांना नाही ओळखत, ते सखीची इतकी काळजी घेतील, तिच्यावर एवढं प्रेम करतील ना की सखीला तेथेच ठेवून घेतील, तुम्ही हे चॅलेंज हरणार आहे. सरकार कान्हावर चिडून म्हणते, मग तू काय कामाचा आहे? मी तुला एवढा पगार देते, एवढा पैसा देते, ते यासाठीच देते की मला जे हवंय ते तू करायचं. तुला मी सखीबरोबर त्या चाळीत यासाठीच पाठवते की तू एक एक दिवस सखीसाठी नवीन संकट उभं करायचं, म्हणजे सखी त्या चाळीत नाही राहू शकणार आणि गुपचूप येथे परत येईल. कान्हा सरकारला समजवण्याचा प्रयत्न करतो, हे खूप अवघड आहे, सखीला आता पुन्हा या घरी आणणं खूप अवघड आहे, सखी त्या चाळीत रमेल. पण सरकार कान्हाचं काहीच ऐकून घेत नाही आणि त्याला म्हणते, मला तुझं काहीच ऐकायचं नाहीये, तू सखीला लवकरात लवकर या घरात परत आणायचं, नाहीतर तुझं काय होईल तुला सुद्धा कळणार नाही. असं म्हणून सरकार रागारागाने निघून जाते. कान्हा खूप चिडतो आणि विचार करतो, या दोघी माईलेकी मला काय वेड करून सोडता की काय, मला आता पुन्हा त्या सखी सदन चाळीत नाही जायचंय, माझं ध्येय वेगळं आहे आणि ते ध्येय साध्य करण्यासाठी मला येथेच राहायचं होतं, पण या दोघा मायलेकींनी माझ्यासाठी नवीन संकट उभं केलंय. त्यामुळे कान्हा खूप टेन्शनमध्ये असतो. मैत्रिणींनो, आपल्याला असं वाटलं होतं की सखी ही सखी सदन चाळीत जायचं म्हणून खुश आहे, कान्हाला सुद्धा आनंद होईल. पण कान्हाला जाणून बुजून सरकारच्या बंगल्यातच राहायचंय, कारण कान्हाचं ध्येय हे सखीपेक्षा जास्त सरकारला बर्बाद करण्याचं महत्त्वाचं आहे. आणि जर सरकारला बर्बाद करायचं असेल तर कान्हाला या सखी सदन चाळीत नाही तर सरकारच्या बंगल्यात राहणं महत्त्वाचं आहे. म्हणूनच तो खूप दुःखी आहे आणि तो सुद्धा आता सखीला कोणत्याही परिस्थितीत सरकारच्या बंगल्यात आणण्यासाठी प्रयत्न करेल एवढं मात्र नक्की. पण इकडे सखीचा आनंद हा गगनात मावत नसतो. ती स्वतःची बॅग भरत असते, खूप खुश असते, कारण आता तिला सखी सदन चाळीत राहायला जायचं असतं. तेवढ्यात गौतम तेथे येतो आणि विचारतो, काय मग बबडू, तू खरंच जातेस का? तर बबडू म्हणते, हो काका, मी माझ्या आवडत्या ठिकाणी जातीये, माझ्या प्रेमांच्या माणसांमध्ये जातीये. पण गौतमला खूप दुःख झालेलं असतं. गौतम म्हणतो, मी तुला खरंच खूप मिस करेल, माझी बबडू ही मला सोडून जातीये. सखीला सुद्धा वाईट वाटतं, तिच्याही डोळ्यात पाणी येतं आणि हे दोघेही एकमेकांना मिठी मारतात. गौतम उभा राहतो आणि चक्क सखीच्या हातात एक नोटांचा बंडल ठेवतो आणि म्हणतो, हे पैसे राहू दे, तुला चाळीमध्ये उपयोगी पडतील. तर सखी म्हणते, नाही काका, मी चिटिंग नाही करणार आहे. माझ्या आयुष्यात मी एकच गोष्ट शिकली आहे, माझ्या आईची मला एकच गोष्ट लक्षात आहे, ती म्हणजे कोणताही गेम खेळायचा ना तर तो फेअर गेम खेळायचा, त्यामध्ये कधीच चिटिंग करायची नाही. आणि मी सुद्धा या खेळात चिटिंग नाही करणार आहे. मी एकही पैसा न वापरता, सरकारचा एकच पैसा न वापरता त्या चाळीत राहून दाखवणार आणि हे चॅलेंज जिंकून दाखवणार. मी एकदा चिटिंग केली होती, ती म्हणजे माझ्या स्वयंवरात, आणि माझं त्या कान्हाशी लग्न झालं. मला साईबाबांनी शिक्षा दिली, पण मला आता पुन्हा एकदा अशी कोणतीही शिक्षा नकोय, मी अशी कोणतीच चूक करणार नाहीये. गौतम म्हणतो, खरंच तू वहिनीसारखंच बोलली, माझ्या आधीच्या वहिनीसारखं. तर सखी म्हणते, हो, माझी आधीची आई किती चांगली होती ना, मी तिला खूप मिस करते, ती खूप इमोशनल होते. काका तिला सावरतो, पुन्हा एकदा जवळ घेतो, मिठी मारतो. सखीला दुःख झालेलं असतं. ती सखी सदन चाळीत तर चाललीये, पण सरकार, तिची आई तिच्याशी जे काही वागतीये याचंही तिला खूप वाईट वाटलेलं असतं. ती खूप दुःखी असते. गौतम सुद्धा खूप इमोशनल होतो की मला आता सखीला सोडावं लागेल आणि ती माझ्यापासून दूर जाणार आहे. मैत्रिणींनो, खरंच आजचा lapandav मालिकेचा एपिसोड खूप भारी होता. सरकार आणि सखीमध्ये जे काही शाब्दिक महायुद्ध रंगलं ते पाहायला खरंच खूप मजा आली. सरकार जितकी स्वतःला शहाणी समजते, देड शहाणी समजते, तेवढीच सखीने सुद्धा तिला तोडीस तोड उत्तर दिलं आणि तिला तिच्याच प्लॅनमध्ये अडकवलं. आणि आता सरकारने स्वतःच्याच पायावर मोठी कुऱ्हाड मारून घेतली आहे एवढं मात्र नक्की, कारण सखी ही नक्कीच सखी सदन चाळीमध्ये राहू शकते आणि तेथे सर्वाईव्ह करू शकते. आजचा एपिसोड तर भारी होता, परंतु lapandav मालिकेचा पुढचा एपिसोड आणखीन भारी असणार आहे. या मालिकेतला सगळ्यात मोठा ट्विस्ट तेथेच येणार आहे, कारण पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू सरकारच्या सांगण्यानुसार सखी आणि kanha sakhi सदन चाळीत पोहोचतील आणि आपल्या कारने नाही तर चक्क रिक्षाने, कारण सरकारने सांगितलंय तुला त्या चाळीत राहायचं असेल तर माझा एक पैसा पण वापरायचा नाही, गाडी घोडी काहीच वापरायचं नाही. त्यामुळे सरकारने सांगितल्याप्रमाणे सखी आणि कान्हा चक्क रिक्षाने आपल्या सखी सदन चाळीपर्यंत पोहोचतील. कान्हा हा रिक्षावाल्याला पैसे देऊ लागेल, पण सखी त्याला थांबवणार आणि म्हणेल की मला तुझा एक पैसा नकोय, रिक्षाचे पैसे मी देणार, आणि ती रिक्षाचे पैसे देईल. त्यानंतर संपूर्ण चाळीतील लोक सखीचं स्वागत करतील, थाळी वाजवतील, थाळीचा घंटानाद करत वाजत गाजत सखीला आपल्या चाळीमध्ये आणतील. पण त्याच वेळेस जेव्हा सखी ही गृहप्रवेश करत असेल, दाभाडे मावशी तेथे येतील आणि सखीला जाब विचारतील, काय ग तू अचानक कशी काय आली, या घरात पाऊल नाही ठेवायचं. हे ऐकून सखी कान्हा यांच्या पायाखालची जमीनच सरकणार, कारण सखीला असं वाटलं होतं की दाभाडे मावशी तिचं आनंदाने स्वागत करतील, तिचं गृहप्रवेश करून घेतील, तिला ओवाळतील. पण त्याच दाभाडे मावशींचं रूप चेंज झालंय, म्हणजे त्यांनी सरड्यासारखा रंग बदललाय आणि चक्क सखीला तू घरात पाऊल ठेवायचं नाही असं ठणकावून सांगितलंय. मग दाभाडे मावशी असं का करताय याची दोन कारणं असू शकतात. पहिलं कारण म्हणजे कदाचित दाभाडे मावशी सखीची चेष्टा करत असतील, सखीला त्या थांबवतील आणि नंतर म्हणतील सखी थांब, मी तुला ओवाळायला ताट आणते. मग त्या सखीला ओवाळतील आणि मग घरात घेतील. किंवा मग सरकारने दाभाडे मावशीला धमकी दिली असेल, तू जर सखीला चाळीत राहू दिलं तर मी तुझी चाळ घेऊन टाकेल, तुला चाळीतून बाहेर काढेल. त्यामुळे दाभाडे मावशी अशा वागत असतील. मग नेमकं काय घडलं असेल हे तर उद्याच्या एपिसोडमध्ये कळेलच, परंतु तोपर्यंत lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप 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 धन्यवाद.